G
Question on the board and then read after the read ask them ask the student to answer the question. Is Kabaddi a team game? You play. How many players are there in each team? What does Kabaddi Kabaddi mean? What is the Kabaddi game?
बस.
Who play game?
हा,
What is
चालेल. Shri Swami Samarth. Comments करा कोण आहे.
बॅकनेच घे ना मग.
Kabaddi? Kabaddi is a team game.
ते तरी क्लिअर दिसते.
Seven players
हा
किती क्लिअर आहे.
हम्म. श्री Swami समर्थ सर्वांना.
have a
comments करा भरपूर.
The
दोन जण आहे, कॉमेंट्स करा, लाईक करा.
a, a member now has the
पाऊस चालू आहे, लाईट गेली आहे आमची. पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस चालू आहे, लाईट गेले. कॉमेंट्स करा. पुढून जाऊ
अंजली
ठेव खाली अशी.
अंजली कांबळे ताई, हाय अंजली ताई.
अंजली ताई, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा ताई.
पाऊस चालू आहे, लाईट पण गेलेली आहे.
about the different types of boxers. Example,
अंधारात पोरींचा अभ्यास चालू आहे.
I
comments करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
अंजली ताई म्हणतात हो दादा.
हो दादा.
हो ताई, लाईट गेलेली आहे. लाईव्ह चालू करायला घेतली, लाईट गेली.
हो, पाऊस पण भरपूर चालू आहे, आवाज येत असेल.
कुठून आहेत ताई आपण अंजली ताई? नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
One, one can
सीमाताई आलेले आहेत.
सीमाताई निमा नमस्कार नमस्कार सीमाताई, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
नमस्कार सीमाताई.
exercise and
Pratish दादा हाय.
प्रतीश दादा स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. अंजली ताई म्हणतात लातूरवरून आहे.
अंजली ताई म्हणतात लातूर लातूर वरून आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद ताई, धन्यवाद. भरपूर लांबून बघताय. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
E
नमस्कार
रितेश दादा म्हणतात नमस्कार, बोला नमस्कार नमस्कार.
दादा, कुठून आहात तुम्ही, कुठून बघताय? जेवण म्हणतात जेवण झाले का?
सीमाताई म्हणतात जेवण झालं का?
नाही नाही, हो हो जेवण झाले, सॉरी ताई, जेवण झालंय आणि जस्ट लाईव्ह चालू केले, लाईट गेले.
We can let's go out and play on this bright
दादा जेवण झालेलं आहे, जेवण झालंय आणि तुमच्याशी गप्पा मारायला बसलोय, लाईट गेले.
धनाजी दादा हाय.
धनाजी दादा हाय, स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. सीमाताई म्हणताय लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
Each other
हसत आहेत का, हसत आहे ताई?
सेजलताई, ताई चेहरा का बरा नाही दाखवत?
ताई
लाईट गेलेली आहे ताई.
लाईट गेलेली आहे त्यासाठी नाही दाखव, पूर्ण ब्लॅक ब्लॅक दिसतंय.
<clears throat> लाईट गेलेली आहे त्याच्यामुळं बॅक कॅमेराने लाईव्ह घेत आहे.
हो
and
तुम्ही कुठून आहे? आम्ही पुणेकर आहोत दादा.
पुणेकर आहोत, कर्नाटकून बोलत आहोत.
ताई चेहरा दाखव.
अ दादा आता लाईट गेलेली, काय चेहरा बघणार ना. आणि इथं
दोन मिनिटात जर लाईट आली तर परत आपण लाईव्ह हे करू, पुढच्या कॅमेराने घेऊ.
हो, आणि इथं रोजची लाईव्ह तर आपली बॅ
धनाजी दादा म्हणतात तुम्ही दिसत नाही. दादा लाईट नाहीये, लाईट नाहीये दादा, समजून घ्या थोडं.
हो
अच्छा ओके. सेजलताई म्हणतात तुम तुम तुमची मुलं आहेत का? हो हो मुली आहेत आमच्या.
हो मुली आहे, अभ्यास चालू आहे.
संजय दादा म्हणतात नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार दादा.
हो मुले आहेत, समोर मुले आहेत आमचे, बरोबर आहे.
कर्नाटकून का? हो कर्नाटकून, हो हो कर्नाटकून बोलत आहोत.
सेजलताई म्हणतात मी नागपूरची आहे.
हो का ताई? धन्यवाद धन्यवाद. भरपूर लावून बघतात सर्वजण, सर्वांचेच धन्यवाद.
रितेश दादा म्हणतात कर्नाटक वरून आहे का?
हो हो कर्नाटक कर्नाटकून बोलत आहोत.
धनाजी दादा म्हणतात कोल्हापूरवरून आहे.
हो का? धन्यवाद धन्यवाद.
भरपूर लोक आहे आणि लाईव्हला फक्त एकच लाईक आहे.
कोल्हापूरकर,
To listen the song that I listen.
कोल्हापूरहून आहे. धन्यवाद धन्यवाद.
Sport is fun for each and everyone.
comments करा, कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल. आणि नवीन असेल तर नक्की लाईक लाईव्ह आपल्या आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
Go out and play on this bright Play and skip or do high jump or, or long jump. Let let's play cheat each
रत्नागिरीवरून आहे आपले प्रितेश दादा. <clears throat>
धन्यवाद दादा, रत्नागिरीवरून आहेत.
other to see who runs farther.
आम्ही कर्नाटकला येताना Ratnagiri लागते आम्हाला, रत्नागिरीवरून येत असतो आम्ही.
Come out and play, throw ball and volleyball is the
Pritesh दादा म्हणतात लाईक केलं मी पण.
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
football, basket the basketball, hockey and
ही ना
Sejal ताई म्हणतात लग्नाची story सांगा.
cricket. Let's play them all. So look at the pool.
<clears throat> लग्नाची Story सांगायला ताई लाईटीचा थोडा problem आहे.
Let let let's swim. It makes a school and I want action to and
<laughs> cassette लावून देणार होते तुमचे दादा, लाईट असते तर cassette लावले असते.
Sports is fun for each and everyone. Let let's go out and play. This is sunny day.
तुझा डान्स चालू.
This is bright sunny day.
लाईव्हला like करा, चॅनलला subscribe करा सर्वांनी.
We should play. We should play and skip
like केलंय.
Or or do long high jump and long jump.
comments करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे comments नाही करत आहे. Like करा.
Let's play cheat.
खूप छान मुली आहेत.
Let's play.
धन्यवाद सेजल ताई.
धन्यवाद धन्यवाद ताई.
<clears throat> त्यांचा अभ्यास पण चालू आहे आणि खेळ पण चालू आहे.
Let's play cheat each other to see who runs faster.
Actually खेळण्यामध्येच अभ्यास चालू असतो त्यांचा, खेळता खेळताच अभ्यास चालू असतो.
Oh, sports is fun for each and everyone. See,
comments करा, लाईव्हला लाईक करा, आपले चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा.
sports is fun for each and everyone.
व्हिडिओ ही ना पापडी खूपच हे करते कॅमेरा समोर.
Sports is fun for each and everyone.
Anjali ताई म्हणतात
Sports is fun for each and everyone.
ललिता नायका ताई लाईट नाही, light नाही ताई.
Let let let's go out and play.
हो हो लाईट नाही, Light नाहीये.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
Sports is fun for each and everyone. Let's go out and play
comments करा, छान छान comments करा.
on this bright sunny day.
Comments करा, कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे comments नाही करत, करणार कसं काय मग?
Sports is fun for each and
लाईक केले नाही कुणी.
sports is fun for each and everyone. Let's go. Tomato.
Comments करा, भरपूर जण आहे, गुतलं तर नाही ना? आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आणि डेली डेली ब्लॉग सुद्धा असतात, छोट्या छोट्या recipe असतात, नक्की जाऊन बघा.
I finished
कशा वाटतात तेही सांगा.
serious. I am serious. I just want ah.
Like नाही केले कुणीच.
A group of children are talking as they go home in the evening.
बघू नका नुसतं, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. आम्ही बोलत आहोत तुमच्याशी.
त्याचं ते पाण्याचं जाळीत काढ.
पाऊस आहे का नाही तिकडे?
मी ग्लासात पाण्याचं जाळीत काढ.
आमच्याकडे भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस पडत आहे. तिकडे पाऊस आहे का?
Yes, people. मी काहीतरी सांगितले
एक एक बुकांवर पाणी सांडेल बर का.
मी करतो नीट. काय बोलू?
त्याच्यात बघ बरं कॉमेंट करते का त्या मोबाईल मध्ये बघ बरं.
हम्म. आता तू हे केलं होतं ना,
नाही पण कधी कधी ते
तिकडे टॉर्च चालू आहे तिकडं.
त्या दिवशी नव्हतं का इकडे दाबलं तरी ते कॉमेंट्स अडकत होते. म्हणजे
बॅग घे, bag घे आता.
And once there was a
सर्वांचं स्वागत आहे.
this
comments करा, भरपूर जण आहे.
uh, this life. Oh, oh dear child, I am a drop of water.
नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले video बघा.
I come, I come to earth for the cloud drop by drop,
video कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. सर्वांचं स्वागत आहे.
top, top by top has rain. I fall on your,
एक मिनिट आणू का मला
on you, you get wet.
बघू बघायला.
Go inside with your friend.
comments करा, comments करा. कॉमेंट्स नाही करत आहे.
बाळा
हा हा
एक मिनिट मोबाईल
तिकडून तिकडून एक कॉमेंट्स कर रे, हाय हाय म्हणून.
काय काय
हाय हाय करून कॉमेंट्स पाठव तिकडून.
पाठव पाठवते.
कॉमेंट्स कर बरं.
अरे ते जीव दादू दीदी काय सांगा ना. हाय करून एक कॉमेंट्स पाठवू ना.
हम्म.
हा येते का बघायची?
बोलत राहणं हा माणसं आहेत ना, असं कोपरा होऊन जातोय का?
कम हाय करून कॉमेंट.
स्वागत आहे सर्वांचं अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये. पाऊस आहे का तिकडे? आमच्याकडे भरपूर पाऊस आहे. पावसामुळे लाईटही गेले, पावसामुळे लाईटही गेले. ए आवाज कमी कर ना. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. कॉमेंट्स कुणीच नाही करत आहे. कॉमेंट्स कोणीच नाही करत आहे. लाईव्हला लाईक करा. लाईक केले आहे एक, कोणाचे लाईक आले?
आई, गॅपला तू काय सांगितलेलं? गॅपला गॅप ठेवायला.
हम्म.
हे काय का मला गॅप व्हायचा होता.
हम्म. ते ते हम्म, जा आता, जा जा जा, अभ्यास करा आता.
जा जा जा.
झालं झालं, जाऊ जाऊ जा की. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे. लाईक केलेले आहे, दोन दोन लाईक आलेले आहे. ए दोन लाईक केले आहे. तसेच कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल.
रेणुका ताई, जेवण झालं का?
रेणुका ताई जेवण झाले का? हो हो, जेवण झालेलं आहे. रेणु रेणुका ताई स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये. स्वागत आहे ताई. कुठून आहात ताई तुम्ही? रेणुका ताई कुठून आहात?
आली का पाणी आमची?
हा आली आली तुमची आली. जय भीम, जय भीम.
नाही, आमची वाच ना.
विकास विकास दादा जय भीम. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल.
रेणुका ताई म्हणतात राजू.
राजू राजूर नायका धन्यवाद धन्यवाद ताई. धन्यवाद राजू नायक.
हे पटकन.
तिथं दोन लाईक आले का? हा आई
हम्म, आले आले.
हॅलो.
दोन दोन नंबर लाईक.
कशा आहात तुम्ही? मस्त मस्त
काय नाही, बसलोय.
मस्त आहे.
आई आली लाईट, आई आली लाईट.
हा, जेवण झालं.
गेली गेली लाईट गेली.
हा. काय नाही, चालली यांची मस्ती.
लाईट आली आणि लगेच गेली. आम्ही मस्त आहोत. तुम्ही कुठून आहात सांगा आणि कशा आहात सांगा.
हम्म.
ऍपल कुणीतरी लाईक केली.
जेवले का?
विकास दादा कुठून आहात सांगा.
हा हा.
आई मी पाणी पिऊन येते.
पाऊस चालू आहे.
भरपूर पाऊस चालू आहे.
हम्म.
तुमच्या इकडे आहे का पाऊस?
हा, हाय, आराम आहे. हा. हा, केलं.
नमस्कार ताई. नमस्कार ताई साहेबांनी दादा साहेब श्री स्वामी समर्थ.
हा.
नमस्कार अजय दादा नमस्कार.
हा हा, ठेव.
आई दाखव.
काय काय?
हा आल्या आल्या.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
द्या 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 द्या.
अजय दादा, शिल्पाताई श्री स्वामी समर्थ.
दादू इथं इथं लिहून द्या. लाईक डन केले दोन नंबरचे. मी केलेलं like done.
Shri Swami Samarth. Light नाही, लाईटच नाही. दादा कुठे गेल? आहे आहे इथंच इथेच आहे.
आहे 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 ताई. श्री स्वामी समर्थ ताई दादा.
लाईट नाही ना.
आई आमची वाट.
हाय आहे ताई.
लाईक डन पुणे.
ताई दादा, इथंच आहे मी.
<clears throat>
लाईक डन ताई, धन्यवाद धन्यवाद
लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. <clears throat>
धन्यवाद धन्यवाद. ओके.
जेवण झालं का अजय दादा, शिल्पाताई, जेवण झालं का तुमचं?
No,
<clears throat>
पाऊस भरपूर जोरात आलेला, त्यासाठी लाईट गेली. जेवण झालं का दादा ताई?
four years, four years of water.
हो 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 जेवण झालंय, जेवण झालंय दादा.
I love, I love to get wet. I love to get wet.
आणि जे आपलं काम करायचं होतं ते पूर्ण झालेलं आहे दादा.
Where are you going, my friends?
जे काम करायचं होतं ते पूर्ण झालेलं आहे.
And I will come with you.
व्यवस्थित झालं दादा.
I Dear Tom, will we will,
हम्म काय बोलला?
इकडनं ये रे, मोबाईलच्या समोर नको येऊ.
will you take us? Will you take us?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
Us?
आणि आपले व्हिडिओ जाऊन बघा आजचे नक्की.
Will you take us? I
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
float to different places.
comedy video असतात,
I fall to different places.
कसलं
It may be different for you to come with me.
comedy video असतात आपले, नक्की जाऊन बघा. सर्वांचे स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये.
No, we, no, we would, no, we, we would, we would like to come with you.
तुमचं जेवण झालं का ताई दादा, जेवण झालं का?
झाले का तुमची बाजरी खुरपून झाले का?
All right, go. And the picture of when now the
बाजरी खुरपायचं.
हम्म.
places that that I fall through after I fall on
सॅटर्डेचं स्पेलिंग सांगा. उद्या Saturday सांगा.
S A
the earth.
Comments करा, भरपूर जण आहे comments नाही करत.
So you are ready are ready. Children, look at the picture and write their names in space powder.
जेवण झालंय का?
All right, children,
S A
T U
you you already know that
सर्वांचं स्वागत आहे अश्विनी Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला subscribe करा.
the place where I get stored
कॉमेडी असतात आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
are called
R D A Y.
secular of water.
D A Y.
हाय प पिल्लू,
R R
Dear top of water, do
hi. ए हाय करा तिकडनं.
हाय करा रे तिकडनं.
hi
Hi. D.
do do you know
अभ्यास चालू आहे मुलींचा, अभ्यास चालू
ए वाय.
that there that there are many sources of of
आहे का ताई? हो दादा, मुलींचा अभ्यास चालू आहे. उद्या सुट्टी आहे ना, मग आज झोप नाही येते त्यांना.
ताई दादा, अभ्यास चालू आहे मुलींचा.
water in your place also?
मुली
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Activity. Children, write the name of
धन्यवाद धन्यवाद.
ए मामा मामी, मामा मा मामा ए मामा मामी तुम्हाला फ्रँक लिस्ट पाठवितात.
source of water.
काय?
फ्रँकलिस बाब्या पाठव.
अभ्यास चालू आहे, काळजी घ्या दादा.
फ्रँकलिस पाठव.
हो हो, जोरात अभ्यास चालू आहे.
जोरात अभ्यास चालू आहे, काळजी घ्या दादा. हो हो, तिकडून तिकडूनच पाठव, तुमच्याकडेच कॅमेरा आहे, तिकडूनच कर.
काय तुमच्याकडून काय आहे? काय काय पाठवायचं?
काय नका पाठवू.
काय नका पाठवू, त्यांना समजलं. चला तर वीस मिनिटं झालेले आहेत. सोनाली डुकरेताई आलेले आहेत. झालं का जेवण?
हो हो, अं, सोनाली ताई जेवण झालेलं आहे.
तर मला हे शिकवा की.
जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं.
आपल्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमोशी चॅनल मध्ये.
तुम्हाला इकडं दिसल का? असं सांगून सांगत आहे का?
सोनाली ताई, जेवण झालंय का तुमचं? काय आलं?
Naughty little monkey
हो झालंय.
Naughty little monkey
हो का, चालतंय चालतंय.
jumping up and down,
jumping up and down.
meow meow say the puley pussy.
Meow meow, say the pussy.
हम्म, मी शिल्पाताई आहे. मला असं वाटतंय मुलींना टच करा.
<laughs> मी शिल्पाताई आहे.
<laughs> हो का?
मला असं वाटतंय मुलींना टच कसा करू?
<laughs>
करा असा टच करा मोबाईल वरती.
शिल्पाताई बघा किती जोरदार अभ्यास चालू आहे मुलींचा.
Bow bow doggy
Bo bo doggy.
feed to feed to guard the house.
याच्या आधी नाचत होत्या, poem बोलत होत्या.
We to the
Cow cow screaming cow,
cow cow scamming cow.
fly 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 away.
काय पाठवलं बर बाबा?
Fly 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 away.
अभ्यास चालू काय चालू तुझं?
तिकडून समोरून जा, तिकडून मामीला म्हण thank you.
धर.
Thank you.
खाली वाक.
हा तर तिकडं तिकडे तिकडे जाऊन मग पूर्ण दिसेल.
हा आता तिथून तिथूनच म्हण.
Thank you.
हा हो दादा,
त्यांनी काय पाठवलं?
हो दादा.
चालतंय. काळजी घ्या ताई,
Thank you, bro. It's Children, write the name of my soul.
काळजी घ्या सर्वांची. आजचे video खूप छान झाले. आजचे व्हिडिओ खूप छान झाले.
Found that your place.
सगळे सगळेच व्हिडिओ चांगले झाले. लॉंग व्हिडिओ पण खूप छान झाला.
Did you write the tap also? Tap also.
भरपूर जण आहे लाईव्हला, लाईक करा, चॅनलला subscribe करा.
It is Also correct.
Shivam दादा म्हणतात सात नंबरचा लाईक डन केलं, धन्यवाद दादा.
सात नंबर लाईक.
Top of water is it no
Shubham दादा धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुमचं अश्विनी Soshi चॅनलमध्ये.
good night बोलतायत.
a source of water?
Good night, good night.
We store water from the tap. Do not you know? But but the tap is no not my source.
Shubham दादा good night, धन्यवाद. लाईव्ह सर्वांचेच धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
I come in the tap from other source. Understand? For example, I may exam I may for from
चला तर मग बाय सर्वांना, bye सर्वांना, बाय.
हम्म. चला तर बाय, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा.
a pond or a river. Children from what source?
दिवस.